काही कारणानिमित्त जायचं काम पडलं तर आपल्याला तिथं हात जोडून उभं राहता येत नाही.
मग कशाला जायचं तुम्हाला?
आपल्या दंडवत केला समजा आपण,
तुम्ही देवतेच्या मंदिरात का गेले, कशासाठी गेले त्याचं?
विषय माझा नाही, इतर
अहो असू द्या, तुमचं असू द्या तर माझं असू द्या, उद्देश काय? भावबंद अन्य आहे, त्यांनी कार्यक्रम घेतलाय आणि त्यांनी आमंत्रण दिलंय म्हणून जाण्याची गरज पडली असं ना.
हा गेलो.
किंवा मग काही कारणास्तव समाजात राहत असताना देवाने काय सांगितलं, संग्रह पाळायचा आहे. समाजात जायचे, समाजाचे संकेत पाळावं लागतात, संग्रह पाळावं लागतात, परंतु आपल्या तत्वसिद्धांतालाही बाधा आली नाही पाहिजे, आपल्या धर्मालाही छेद गेला नाही पाहिजे. अशा पद्धतीनं कुशलता करायची. तिथं जाऊन हात पाय काही जोडायची गरज नाही, कारण ती देवताला त्रिकाळ ज्ञान आहे, तुम्ही कोण आहे माहिती आहे. बरं, तुम्ही त्या देवतेसाठी नाही गेले, तुम्ही त्या समाजाने, त्या समाजातल्या नातेवाईकांनी, त्या घटकांनी तुम्हाला आमंत्रित केलंय, बरोबर की नाही? ते आमंत्रित केलंय म्हणून तुम्ही त्या समाजासाठी जाते, जा तोंड दाखवा निघून या. मग तिथं गेलोय आणि मग ते पायच पडलं पाहिजे आणि हातच पडला पाहिजे, मग आपल्या देवाचं नाव घ्या, स्मरण करा, आणि मग ते आपल्या देवाचं नामं घ्या, संकल्प सोडा आणि ते खा, या साऱ्या विषय व्यवस्था आहे, या करायच्या नसतात. देव काय सांगतात की हे जे तीर्थक्षेत्र आहे ते जीवाला आपलावतात. तुम्ही त्या मंदिरात जाऊन आले तर ती देवता काहीच करू शकत नाही, पण तिथलं खाऊन आले तर ती देवता नक्की तुम्हाला मलिनत्व निर्माण करील आणि त्या परमेश्वराच्या धर्मावरून तुम्हाला घालवतील. त्या काय तुम्ही आजारी पडाल लगेच मराला असं काही विषय नसतो, मलिनत्व निर्माण होत. म्हणून देवाने नियम लावून टाकले ना, दशक्रियाचं का खायचं नाही, ते तामस अन्न आहे. वास्तुशांतीचं का खायचं नाही, ते देवतेच्या अनुषंगाने त्या त्या निमित्ताने बनवलेले म्हणून त्या देवतेचा प्रभाव आहे. देवतेचा प्रसाद का खायचा नाही, तर त्या देवतेचा प्रभाव आहे त्याच्यावरती. आणि अन्न न खाणं, कोणतं खायचं आणि कोणतं नाही खायचं, परमेश्वराने सांगितलं अन्नात काही दोष असतो का, परंतु हेतूच दोष असतो. त्या अन्नाच्या पाठीमागं हेतू कोणता आहे तो दोष असतो आणि ते आपल्याला टाळायचं आहे. जसं आपण रस्त्याने चाललो, रस्त्याने डाव्या बाजूने चालावं, गाड्या आल्या तर आपण त्यांना रस्ता करून द्यावा, हे नियम आहे का नाही ट्रॅफिकचे? किंवा गाडी चालवत असेल तर नियम ट्रॅफिकचे पाळावं लागतात. आता नियम जर नाही पाळले तर आपला ॲक्सिडेंट होणारच आहे, हातपाय तुटणारच आहे का नाही? तसं धर्मामध्ये राहत असताना धर्माचे नियम परमेश्वराने सांगितले ते आपल्या हितासाठी, आपल्या भल्यासाठी. जर ते आपण नाही पाळले तर आपलंच नुकसान होणार आहे, देवाचं धर्माचं थोडी नुकसान होणार आहे. त्याच्यामुळे असं काही करायचं नाही. नाही तर प्रसाद घ्या, देवाचं नाव घ्या, खाऊन घ्या, प्रसाद घ्या, दुसऱ्याला द्या, काही करायचं नाही. आम्हाला नाही चालत, आमचा देव असा आहे, आमचा धर्म असा आहे, आमचं तत्व असं आहे, आमच्या गुरुने आम्हाला आज सांगितलंय. एकदा सांगा तेव्हा तुम्हाला नाही चालत. संग्रह पाळायचा आहे तर येतं, तुम्ही बोलवलं आम्ही आलो ना, बात खतम. आता मध्ये मध्ये मला एका भगिनीने फोन केला, तर ते राम मंदिराचं उद्घाटन होतं आणि नरेंद्र मोदी साहेब जे आहे आपले पंतप्रधान देशाचे, त्यांनी काय आव्हान केलं की गावागावात तुम्ही रामनवमी साजरी करा. आता त्या गावाने काय ठरवलं का गावात रामनवमी साजरी करायची तर करू आपण मंदिरासमोर. मग सर्वांनी डबे आणून एकत्र रामनवमी साजरी करायची आणि खायचं असं ठरवलं. आता त्या भगिनीला आला प्रश्न, गावात राहायचं, भावबंधांमध्ये राहायचं आणि ते तर करावंच लागेल, नाही केलं तर. त्यांनी मला केला फोन, म्हणजे त्यात काय टेन्शन घेण्यासारखं आहे, डबा बनव, स्वयंपाक बनव, देव पूजा आहे घरामध्ये, उपर दाखवून तोच उपर डब्यात भर आणि तिथं जाऊन खाय त्यांच्यामध्ये. काय अडचण आहे, काय अडचण काय? चार चपात्या जास्त नाही वाटलं असतं म्हणजे दुसऱ्याची घेण्याची गरज पडणार नाही. कोणी म्हटलंच घे आमचं, माझ्याकडे जास्त आहे, माझ्याकडूनच घे बाई तू. काय प्रॉब्लेम काय? कुशळता पाहिजे, व्यावहारिकता पाहिजे. देव मिळवायचा आहे, धर्म सांभाळायचा आहे, तर ती व्यावहारिकता कुशळता आपण वापरली पाहिजे आणि ती आपण समाजात वापरत असतो. जशी आता एकादशी आहे, सारा गाव आता एकादशीचं असं आषाढी एकादशी आली, उपवास धरतात, प्रत्येकजण खिचडी खातो. उपवास म्हणायचं आणि खिचडी दणकून खायची. आपण बी उपवास तापास करत होतो पूर्वी, अज्ञान होतो, पण उपास तापास हे रतवैकल्य हे देवतेचे आपण करायची गरज नाही आहे की नाही. उपवास जर धरला तर आपल्या शरीरामध्ये ज्या पेशी असतात त्या मरतात, हिंसा होते, हिंसा पाप पापतो नरक. त्याच्या पाठीमागचे कारण आहे, सायंटिफिकली आहे आणि शास्त्रीय पण आहे. जास्त खाल्लं तरी प्रॉब्लेम, कमी खाल्लं तरी प्रॉब्लेम. देवाने काय सांगितलंय, प्राणाशी आहार द्यावा, इंद्रियाशी नेदावा. लाईफस्टाईल सुंदरपणे देवाने सांगितलंय. आता हे करत असताना तुम्ही घरात निघाले, गावात गेले, कोणीतरी मित्रांनी नातेवाईकांनी विचारलं आज काय खिचडी खाली का भगर खाली? तुम्ही येईल राहते चपाती भाजी खाऊन, खिचडी खाली, मला खिचडी आवडते. खोटं बोलले, काय फरक काय पडला? संग्रह पाळायचा आहे ना. तू म्हणायला नको अरे तुम्हाला उपवास नाही आहे, अशी कशी काय तुम्ही? संग्रह पाळायचा आहे. देवासाठी धर्मासाठी जर खोटं बोललं तर तो काही दोष नाही. जसं आता तुम्ही इथं बसले आणि एखादी व्यक्ती पळत पळत गेली इकडं आणि दुसरा आला त्याला मारण्यासाठी हातात काठी घेऊन, त्याने विचारलं का हो तो माणूस कुठं गेला? एक तर पाहिला नाही म्हणा, जर पाहिला नाही म्हणा तर तोच आपल्या डोक्यात दांडकं टाकेल. तुझ्या समोरून गेला ना म्हणतो पाहिला नाही, इकडं गेला म्हणायचं. तो तिकडे गेला असेल तर इकडे गेला म्हणायचं. का तर हिंसेला तुम्ही निमित्त होणार नाही. एक एखादी तत्व आहे देवाचं. त्याच्यामुळं कोणाच्या कोणत्या गोष्टीला क्रियेला निमित्त व्हावं न व्हावं हा आपला विषय आहे आणि कुशळता आहे. आपला धर्म आपल्याला सांभाळायचा आहे. बघा अन्य लोक असतात ते किती कट्टर असतात, ते पक्के धर्म सांभाळतात. आणि हे मी अनुभवतो ना. आता आम्ही एकत्र कुटुंब आहे, आमचे एक चुलत्याचं घर आहे ना उपदेशी आहे आणि एका चुलत्याचं घर ते अन्य आहे, ते अत्यंत कट्टर आहे. ते शेंडीत वाढवतील, ब्राह्मणात बोलतील, काहीतरी कार्यक्रम करतील आणि मला हेतू पुरस्कार बोलवतील आणि मी बी हेतू पुरस्कार जाईल आणि ब्राह्मणाला म्हणशील बाजूला होईल, मीच सत्संग घेईन. आता बोलवणंच बंद केलं म्हणजे याला बोलवतो आपण, <laughs> आपल्यालाच लेक्चर देतो, त्याच्यापेक्षा याला बोलवणंच नको. मला सत्यनारायणा बोलवलं तर मी हेतू पुरस्कार जातो, त्यांना घ्या प्रसाद. नाही चालत बा प्रसाद आम्हाला. अरे देवाचा प्रसाद कसा चालत नाही, आणि बसा मग लगेच सत्संग.
सत्यनारायण कोण आहे, काय आहे, प्रसाद काय आहे, देवता काय आहे, जे आपल्या पद्धतीनं असे प्रसंग समाजात येत राहतात. परंतु आपल्यालाही समज असली पाहिजे. नाही डोकं लावायचं, भांडण नाही करायचं, विसंवादात नाही गेलं पाहिजे. हे बघा, आमचा धर्म आहे, आमच्या देवाने सांगितलं आहे, तुम्ही तुमचे नियम पाळा, आम्ही आमचे नियम पाळतो. आम्ही तुमचा आदर करू, तुम्ही आमचा आदर करा. विषय येतो कुठं? मी आता दैव कर्मराठीतून आलो. मी 15 वर्ष वासनिक दशेत असताना मी कोणत्याही लग्नामध्ये जेवलो नाही, नातेवाईकांच्या नाही, कुठंच नाही, कधीच नाही, काहीच नाही, कोणतंच नाही. फक्त पण जाणं टाळलं नाही, जायचं. एक भाचा जावं आहे आमचे देहाचे, मोठे बिल्डर आहे, त्याने मामा तुम्ही कुठं जेवत नाही म्हणे, तुमच्या मुलाच्या लग्नात कोणी नाही जेवलं तर? म्हटलं माझाच फायदा होईल, कमी जेवण करावं लागेल, फायदा माझाच होईल. पण तुमचा जर नियम असेल तर मी कशाला जबरदस्ती करू खाय म्हणून. बोलणंच बंद झालं आणि विचारलंच नाही. लग्नामध्ये सर्वात अगोदर तेच जेवायला होते. तुम्ही तुमच्या धर्माशी पक्के राहा, नियमित राहा, परमेश्वर तुम्हाला सहाय्य करेल. त्याच्यामुळे ह्या ज्या जिथं लवचिक असायचं, तुम्हाला लवचिक सांगितलं, हे सांगितलं खिचडी खाली का खाली, आपण लवचिक झालो की नाही, आहे की नाही? जिथं लवचिक राहायचं तिथं राहायचं लवचिक. समाजात परमेश्वराने राहत असताना संग्रह पाळायचा म्हणजे लवचिकता निर्माण करायला लावली, परंतु तत्वसिद्धांताला बाधा येणार नाही त्या ठिकाणी मात्र पक्कं राहायचं, टाईट राहायचं, हे लक्षात घ्यायचं. कुठं लवचिक व्हायचं आणि कुठं टाईट व्हायचं हे जर कळालं तर तुम्ही यशस्वी झाले, सक्सेस झाले. देव आजच भेटला तुम्हाला, नाही भेटला तर मला फोन करून विचारू नका, तुम्ही तर असे बोलले होते. सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी दंडवत हो.